सर्वांना हॅपी मकर संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला आज आहे भोगी, त्यासाठी इथे मी घेतली मिक्स सगळ्या प्रकारच्या भाज्या मिक्स आहेत. गाजर, पालक, चुका, 5-6 प्रकारच्या पापड्या, वाटाणा, वांगे तुम्ही पाहू शकता, घेवडा, पावटा, म्हणजे खूप भाज्या आहेत त्याच्यामध्ये. हे पहा, मी सगळ्या भाज्या कट करून स्वच्छ धुवून कुकरला लावून घेणार आहे. त्यामध्ये 2 ते 3 टमॅटो ॲड केले, हळद, तीळ. आता वरखाली करून घ्यायची आपल्याला भाजी आणि कुकर लावून घ्यायची. हे पहा, आपली भाजी शिजली आहे, मस्त मऊ असं. इथे मी खोबरं, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट इथे आपलं पातेलं घेतले मी फोडणीसाठी, मोहरी आणि जिरे हे टाकले. त्यानंतर कडीपत्ता घेतलाय, त्याचबरोबर लसूण फोडणी दिली आहे. आपण जो मसाला वाटून ठेवला आहे तो ॲड करायचा आहे आता इथे. खूप छान होते. अशा प्रकारे तुम्ही ट्राय करा. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे, तुमची कशी पद्धत आहे मला कमेंटमध्ये सांगा. हे पहा, इथे मी आपला घरचा मसाला टाकला आहे, 3 ते 4 छोट्या चमच्याने टाकला, कारण भाजी आम्हाला तिखटच आवडते खूप. हे पहा, आपला मसाला चांगला भाजला गेला आहे, साईडून तरी सुटत आहे. मीठ इथं मी ॲड केले, व्यवस्थित हलवायचं आहे. आता आपल्याला जी भाजी शिजून ठेवली आपण कुकरमध्ये ती ॲड करायची. आज या भाजीचा खूप मान असतो. बाजरीची भाकरी आणि भाजी, मिक्स भाजी एकच नंबर, खायलाही खूप म्हणजे खूप याचा जो अप्रतिम आहे. हे पहा, आपली भाजी तयार झाली आहे, पाहू शकता तुम्ही. इथे मी फोडणी दिली, एक 5 मिनटं उकळू येऊ दिली. चला तर आपली भाजी रेडी झाली आहे खायसाठी. चला तर तुम्हीही ट्राय करा. अशा प्रकारे मला कमेंट करून सांगा कशी वाटली माझी रेसिपी. लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, इथे मी बाजरीचं पीठ घेतलं आहे, बाजरी दळून आणली होती, कारण भाजीसोबत भाकरी तर पाहिजेच, कारण आज भाजी आणि भाकरीचाच मान असतो. पीठ चाळून घेतले मी, काही नाही आहे तरी पण आपलं चाळून घ्यायचं. थोडंसं मीठ घेतलं आहे मी, आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदाच नाही घ्यायचं आहे, थोडं थोडं करत आपलं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. एकदाच पाणी घेतल्यानंतर खूप पातळ होतं, आपल्याला भाकरी थापायला त्रास होतो. जास्त पातळही नाही, जास्त. हे पहा, आपण पीठ मळून घ्यायचं व्यवस्थित. आणि मेन याला आहे ना तीळ लावून आपल्याला करायचं आहे भाकरी, त्यासाठी मी ते पांढरे तीळही घेतले थोडेसे. चला, जास्त पातळ करायचं नाही, जास्त घट्टही ठेवायचं नाही, मीडियम असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे.
हे पहा, मी तीळ घेतले छोटे. आपल्याला जेवढे होता होईल तेवढे पातळ भाकरी करायचं आहे, कारण पातळ भाकरी खूप छान लागते, जाड करायचंच नाही आहे. हे पहा, थापताच्या म्हणजे भाकरी थापटायच्या आधी वरतून थोडंसं तीळ टाकायचं आहे, त्यानंतर आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. जेवढं होता होईल तेवढं पातळ थापायचा प्रयत्न करायचा आहे, कारण जाड भाकरी याच्याबरोबर छान नाही लागत. पातळ भाकरी जितकं होतील ना तेवढं खूप छान होतं, खायला पण टेस्ट येते आणि खायला पण मजा येते. कडक भाकरी म्हणजे जसं थंड होतात ना तसे कडक होतात त्या भाकरी. चला तर पाणी लावून घ्यायचं आहे.
कितने भी ट्रेन क्यों ना हो, यहाँ से कोई बच के नहीं जाता अंधोनी।
आज सगळ्यांच्या घरी भाजी भाकरीचा बेत असतो, कारण सण आहे. हे पहा, आपली भाजी तर तयार झाली आहे. इकडे भाकरीही झाली आहे. गरम गरम भाजी भाकरी. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक सबस्क्राईब करायला.